श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा आता दीप अमावस्या, आपली दीप अमावस्या चोवीस जुलैला आहे. दीप अमावस्येला गतहरी अमावस्या देखील म्हटले जाते. काही ठिकाणी म्हणजे हा शब्द चुकीचा आहे, गटारी अमावस्या देखील म्हटले जाते, कारण की दीप अमावस्यानंतर श्रावण महिन्याला सुरुवात होते. मग आज आपण दीप अमावस्या जी आहे त्या दिवशी बघा दिव्यांची अमावस्या. मग या दिवशी आपण जर घरात काही उपाय केले तर आपल्या घरात नक्कीच सुख, शांती, समृद्धी नांदेल, आपल्या घरात भरभराटी होईल. आता दिवा म्हणजेच अज्ञानाकडून प्रकाशाकडे नेणारा दिवा. मग आपण दीप अमावस्याला लावलेले दिवे नक्कीच अंधार दूर करतात. तर बघा घरातील दारिद्र्य, संकट आणि नकारात्मक शक्ती देखील दूर होते. मग आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी आपण दिवे तर लावतोच, पण या दिव्यासोबत जर आपण काही सेवा आणि काही उपायांची जोड दिली तर आपल्या जीवनामध्ये नक्कीच सकारात्मक बदल घडून येतील. मग असंच आपल्याला दिव्यांच्या उपायाबद्दल या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. बघा आता दीप अमावस्येचे महत्त्व. आता दीप अमावस्या म्हणजे काय, तर याला वात पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. हा दिवस आध्यात्मिकदृष्ट्या शक्तिशाली असतो. अमावस्या म्हणजे अंधार आणि दीप म्हणजे प्रकाश. या दिवशी प्रकाशच साजरा केला जातो. वाईट शक्ती, भूतबाधा, दारिद्र्य आणि ग्रहदोष यांना नष्ट करण्याचा दिवस अगदी आपल्या शास्त्रात सांगितलं आहे. या दिवशी लावलेला प्रत्येक दिवा घरातील प्रत्येक समस्या नक्कीच दूर करतो. दिव्याचे शक्तिशाली उपाय. आता देवघरात दिवा लावा, अगदी तुपाचा दिवा. देवाला प्रथम दिवा आपण लावायलाच पाहिजे. तुपाचा दिवा लावल्याने काय होतं, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. घरात एक वेगळीच सकारात्मकता जी असते ना ती जास्त प्रमाणात आपल्याला जाणवते. घराच्या उंबरट्यावर दिवा लावा. उंबरट्यावर दिवा लावणं म्हणजे संरक्षणाचं कवच. वाईट शक्ती घरात प्रवेश करू शकत नाहीत. दारिद्र्य घराबाहेरच राहतं. तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावा. आता तुळस देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. तिच्या मुळाशी दिवा लावल्याने तर नक्कीच पाप नष्ट होते. कुटुंबात आरोग्य, आनंद, समृद्धी आणि सुख नक्कीच शंभर टक्के नांदेल. बघा घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये दिवा लावा. प्रत्येक कोपऱ्यात ऊर्जा केंद्र असते. कोपऱ्यात दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, वास्तुदोष देखील आपल्या घरामधला असं नाही मी म्हणत की शंभर टक्केच दूर होईल, पण आपण जर ह्या सेवा केल्या तर नक्कीच दूर होईल. स्वयंपाकघरात दिवा लावा. अन्न ही लक्ष्मीचं स्वरूप आहे. स्वयंपाकघरात दिवा लावल्यानं अन्नदात्री लक्ष्मीची कृपा होते. अन्नात शुद्धता, प्रेम आणि बघा एक प्रकारचं समाधान येतं. पायऱ्यांजवळ दिवा लावा. पायऱ्यांजवळ दिवा म्हणजे घराची वाट प्रकाशमान ठेवणं. यामुळे घरात आलेल्या पाहुण्यांवर शुभ प्रभाव पडतो. याने वास्तू शुद्धी देखील होते. आता पाण्याजवळ दिवा लावा. जलतत्व शुद्ध होण्यासाठी दिवा लावा. पाणी म्हणजे आयुष्य. दिव्यामुळे जलतत्वातून धनसंपत्तीचा प्रवाह सुरू होतो. दिवा घराच्या मध्यभागी हॉलमध्ये, हॉल हा घराचा हृदय असतो, तिथे दिवा लावल्याने घरभर ऊर्जा पसरते. वादविवाद, भांडणं कमी होतात. अंगणात किंवा गच्चीत दिवा लावा. बघा, बाहेरील अंधार हद्दपार करण्यासाठी बाहेरच्या नकारात्मक शक्तींना आत प्रवेश करता येत नाही. आता झाडांच्या बुद्ध्यांशी दिवा लावा. झाडे देखील देवस्वरूपच असतात. झाडाजवळ दिवा लावल्याने ऋणानुबंध दूर होतात, पूर्वजांचे आशीर्वाद लाभतात. स्वतःच्या हाताने केलेला एक तेलाचा दिवा लावा. स्वतः तयार केलेला दिवा, भावनेचा शक्ती समावेश हा दिवा घरातील कोंडलेली ऊर्जा मोकळी करतो. गुप्त ठिकाणी ठेवलेला दिवा दारिद्र्याचा संपूर्ण नाश करतो. दिवा लावताना लक्षात ठेवाव्यात अशा गोष्टी: हातपाय स्वच्छ ठेवावेत. दिवे कधीही उजव्या हातानेच लावावेत. बघा, कधीही उजव्या हातानेच दिवा लावा. दिवा लावताना ओम महालक्ष्मी नम मंत्र जपावा. दिव्याला ओवाळावे. प्रत्येक दिव्याच्या ठिकाणी एक दोन मिनिटं ध्यान करावे. कधीच चपला घालून दिवा लावू नका. शक्यतो स्त्रियांनी अगदी पारंपरिक पोशाख, बरं असं नाही काही की बरा साडी घालावी, ड्रेस घातला तरी डोक्यावर नक्कीच पदर असावा, म्हणजे आपली ओढणी घ्यावी. खरंच पारंपरिक पोशाखाला देखील एक महत्त्व आहे आपल्या शास्त्रामध्ये. दीप अमावस्येच्या रात्री अकरा दिव्या लावल्यानंतर एक खास ठिकाणी कुंडलीत धनयोग निर्माण करणारा दिवा लावावा. हा दिवा लावायचा आहे घराच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यात. एका लहान चांदीच्या ताटात केवळ तिळाच्या तेलात आणि सात लवंगा घालून दिवा लावताना फक्त आपल्याला एकच मंत्र म्हणायचा आहे. बघा, ओम श्री ह्रीम क्लीम महालक्ष्मी नम. हा उपाय अत्यंत शक्तिशाली आहे. यामुळे घरात अचानक पैसे येतात, नशिबाची साथ मिळते, कर्जमुक्ती होते आणि नोकरी व्यवसायात वाढ होते. अगदी बघा, पिढ्यानं पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होईल. हा दिवा केवळ बाह्य अंधार नाही तर आपला आध्यात्मिक अंधारही नक्कीच दूर करेल.
स्त्री जेव्हा शुद्ध मनाने दिवा लावते तेव्हा तिच्या कुटुंबाच्या पूर्वजांना मुक्ती मिळते, तिच्या कर्मबंधनात घट होते आणि पुढच्या पिढ्यांसाठी मार्ग मोकळे होते. म्हणूनच असं म्हणतात, जी स्त्री अकरा दिवे लावते म्हणून सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते. आणि आपल्याला आता दीप अमावस्या तर आलेली आहेच आणि आपल्याला हा जो काही एक अनमोल क्षण आहे तो चुकवायचा नाही. या दिव्यामुळे घरात कोणते बदल होतात बघा. घरातले वादविवाद थांबतात, आर्थिक अडचणी दूर होतात, संतती सुख लाभते, घरातील आजारपण दूर होते, घरात एक शांतता, सुख, समाधान लाभते. नक्कीच दुर्भाग्य बदलून भाग्य होईल, मन प्रसन्न राहतं, एक वेगळीच मनाला शांती लाभते. तर बघा, हा जो अकरा दिव्यांचा उपाय आहे तो नक्कीच करा. उपाय केला तर तुमचं घर म्हणजे लक्ष्मीचं स्थायी निवासस्थानच बनेल. पैसा, सुख, समाधान, यश, प्रगती हे सगळं तुमच्या चरणांशी लोळेल. असा हा प्रभावशाली उपाय आपल्याला चोवीस जुलै दीप अमावस्येच्या दिवशी नक्कीच करायचा आहे. आता अमावस्या ही स्थिती तिथी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि पितरांसाठी देखील असते. म्हणजे आपण या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मीची देखील सेवा करायची आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला आपल्या पूर्वजांसाठी देखील दिवा लावायचा आहे. आपल्या पितरांसाठी जर आपण सेवा केली अमावस्येच्या दिवशी, नक्कीच आपल्या घरामध्ये एक बघा ज्या काही समस्या येतात त्या दूर होत्याल. तुम्ही मात्र हा जी उपाय दिवे लावताना, सेवा करताना अगदी स्वच्छ मनाने, भावना शुद्ध असू द्या आणि तितकीच आत्मीयतेने करा. बघा तुमच्या जीवनामध्ये अनमोल असे बदल घडून येतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हीच थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी मी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.